डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता घोषित करावे अशी मागणी अण्णासाहेब भालचंद्र यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देशाचे राष्ट्रपिता घोषित करावे यासाठी पुढाकार घेण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना साकडं घालणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत अनेक राजकीय पक्ष संघटनांच्या वतीनं मुख्यमंत्री यांनी पुढाकार घ्यावा अशी आग्रही मागणी प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर यांनी केली आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देशाचे राष्ट्रपिता घोषित करा या मागणीसाठी राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही साकडं घालणार आहोत. राष्ट्रनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता हे पुस्तकरूपी पत्र 23 जानेवारी 24 रोजी स्पीड पोस्टाद्वारे माननीय मुख्य न्यायमूर्ती सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांना पाठवलेलं आहे. 10 एप्रिल 2025 रोजी सदर पुस्तकाचे लेखक सुशील फडके, रजनीकांत क्षीरसागर, भीमसैनिक बापू भास्कर, परमेश्वर आसबे, माजी व्यवस्थापन परिषद सदस्य, रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड यांनी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देशाचा राष्ट्रपिता घोषित करण्याच्या प्रक्रियेसाठी 14 एप्रिल 2025 पर्यंत पुढाकार घेण्याची विनंती केलेली होती.
या पत्रकार परिषदेस महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधिप्रकाश गायकवाड, महासंघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले, सामाजिक कार्यकर्ते शशी फडके, प्राध्यापक अभिजित भंडारे, शिवानंद कटके, सिद्धेश्वर भुरले आदी उपस्थित होते.